राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत खडाजंगी पाहायला मिळाली आहे. शेतकऱ्यांना वितरित केलेल्या मदतीवरून खडाजंगी सुरू झाली. मंत्री आणि प्रशासनात खडाजंगी झाल्याची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांना वितरित केलेल्या मदतीवरून ही खडाजंगी रंगली होती. अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. कॅबिनेट मधील इनसाइट स्टोरी Saam टीव्हीच्या हाती लागली आहे. शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेल्या मदतीवरून मंत्री आणि प्रशासनामध्ये भर सभेत, भर बैठकीत खडाजंगी सुरू झाली. सरकारनं जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलीच नाही असा मदत आणि पुनर्वसन मंत्री makrand patil यांनी आरोप केलाय. मात्र आमच्याकडून शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचली असल्याचा प्रशासनाचा दावा आहे. सूरज मसूरकर आपल्यासोबत जोडले गेलेत. सूरज, ही खडाजंगी कशी झाली, कोण काय म्हणालं आणि नंतर काय झालं?
निश्चितपणे आपण जर का पाहिलं तर शेतकऱ्यांवरती जे आसमानी संकट कोसळलेलं आहे त्यानंतर सरकारने जे आहे ती मदत केलेली आहे शेतकऱ्यांना. मात्र आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये जे मदत व पुनर्वसन मंत्री आहेत makrand patil त्यांनी प्रशासनावरती आरोप लावलेला आहे की जी सरकारने जी मदत केलेली आहे ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. तुम्ही म्हणताय की शेतकऱ्यांना मदत दिलेली आहे, शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचलेली आहे, मात्र जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं असता किंवा शेतकऱ्यांना विचारलं असता कोणतीही मदत जी आहे ती शेतकऱ्यांना मिळालेली नाही, असा जो गंभीर आरोप जो आहे तो आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये मदत व पुनर्वसन मंत्री makrand patil यांनी केलेला आहे. मात्र त्यानंतर जेव्हा हा आरोप makrand patil यांनी केला त्यानंतर लगेचच प्रशासनामधले अधिकारी म्हटले की नाही, आमची मदत जी आम्ही जी मदत केलेली आहे, सरकारतर्फे जी मदत केलेली आहे ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली आहे. जर का तो तुम्ही असा आरोप करता तो चुकीचा आहे, मात्र हे सर ही सगळी जी मदत आहे ती पोहोचलेली आहे. त्यावर पुन्हा एकदा makrand patil म्हणाले की नाही, शेतकऱ्यांपर्यंत अशी कुठलीही मदत पोहोचलेली नाही. आणि या सर्व खडाजंगीमध्ये वैष्णवी नंतर मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केली आणि त्यानंतर जेवढ्या काही मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत, जेवढ्या मदत जाहीर झालेल्या आहेत त्या सर्व संदर्भात एक बैठक घ्या, त्याचा आढावा घ्या आणि त्या सर्व संदर्भातली माहिती जी आहे ती आजच आम्हाला सांगा, असे आदेश जे आहेत ते मुख्यमंत्र्यांनी केलेले आहेत. आणि यानंतर मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर ही जी खडाजंगी आहे ती वैष्णवी शांत झालेली आहे. आता हे पाहणं महत्त्वाचं आहे की makrand patil यांनी जे आरोप केले होते ते आता नेमके कितपत खरे ठरतायत आणि makrand patil यांच्या या आरोपानंतर नेमकं आता यामधून काय बाहेर येते हे पाहणं वैष्णवी महत्त्वाचं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.